हॅलो फ्रेंड, मी तृप्तीज आणि Trupti's Kitchenमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. अगदी झटपट होणारी लहान मुलांच्या डब्यासाठी गिलक्याची भाजी कशा प्रकारे केलेली आहे, चला तर मग बघूया. हा व्हिडिओ तुम्ही पहिल्यांदा बघत असाल तर यूट्यूबला Trupti's Kitchen channel search करून सबस्क्राईब करा. येणाऱ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. कढईमध्ये तेल तापल्यानंतर जिरं, मोहरी, लसूण आणि मीठ टाकून व्यवस्थित परतून घ्या. लसूण छान परतलेला आहे, त्यावर कापून घेतलेले गिलके आणि हळद, धणे पावडर व्यवस्थित मिक्स करून घ्या. लहान मुलं कधी कधी अजिबात तिखट खात नाही, तर त्यांच्यासाठी काय भाजी करावी असा प्रश्न ज्यांना पडत असेल त्यांनी अशा प्रकारे फळभाजी नक्की द्यावी. बऱ्याच काही आजारांमुळे मिरची किंवा तिखट ज्यांना चालत नाही त्यांनी अशा प्रकारे फळभाज्या तयार केल्या तर शरीराला सुद्धा पौष्टिक असतात. कुठल्याही प्रकारचा मसाला न वापरताना साधी व सोपी परंतु चविष्ट अशी भाजी तयार होते. तर तुम्ही अशा प्रकारे gilkyachi bhaji नक्की तयार करून बघा. तेलामध्ये गिलके परतून झालेले आहेत. थोडं पाणी टाकून गिलक्याच्या भाजीवर झाकण ठेवावं आणि अगदी 1 ते 2 मिनिटांमध्ये छान अशी वाफ येते. गिलके बघा छान मऊ झालेले आहेत. भाजीमध्ये आपण भाजून घेतलेल्या शेंगदाण्याचं अगदी 1 चमचा कूट टाकणार आहे. शेंगदाणे तुम्हाला चालत नसतील तर तुम्ही शेंगदाण्याचं कूट नाही टाकलं तरी हरकत नाही. भाजीमध्ये शेंगदाण्याचं कूट मिक्स झालेलं आहे. भाजीमध्ये बारीक चिरलेली हिरवी कोथिंबीर टाकून मिक्स करा. कमी वेळात झटपट होणारी लहान मुलांच्या डब्यासाठी भाजी तयार आहे. रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि Trupti's Kitchen चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलवरील रेसिपी व्हिडिओ बघण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करा. पुन्हा भेटूया अशाच प्रकारच्या साध्या सोप्या रेसिपीसोबत.